चिंध्रण विभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला तसेच शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसला असून उबाठा गटातील चिंध्रण ग्रामपंचायत सदस्य जीवन मधुकर पाडेकर यांच्यासह वडील मधुकर शेठ पाडेकर, ग्रामपंचायत सदस्य कुसुम आत्माराम पाटील, त्यांचे पती आत्माराम पाटील यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. तसेच शेका पक्षाचे नेते माजी ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग पवार यांनीही रविवारी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आमदार प्रशांत ठाकूर आणि ज्येष्ठ नेते जय म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, एकनाथ देशेकर, कृष्णा पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, माजी नगरसेवक गणेश कडू, रवींद्र भगत, प्रकाश खैरे, सरस्वती काथारा, माजी सरपंच कमला देशेकर, वासुदेव पाटील, राम पाटील, महेश पाटील, अशोक पाटील, नकुल जोशी, विशाल खानावकर, अरविंद गोंधळी, कैलास मडवी, बाळू काटे, नवनाथ पाटील, नितेश पाटील, अंकुश ठोंबरे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.